हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आहे मकर संक्रांती. मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर बघा, लेडीज म्हणलं की सगळी स्वयंपाकाची गडबड असते, सण वगैरे असला की. तर त्यापासूनच मग मी पण थोडं स्टार्ट केलं. तर बघा, छान असं सकाळचं रांगोळी वगैरे सर्व झालं होतं. नंतर मग छान असं तळण वगैरे डाळ वगैरे आत्याने लावली, मी भजी वगैरे केली. इथं गुळ असतं त्याची गुळवणी केली आहे. छान बघा कुरकुरीत असे भजे केलेत, कांदा भजे. इथं नंतर कुरडई पापड आणि तांदळाचे पापड ते छान असे तळून घेतलेत. सण म्हणले की आपल्याकडे आला आणि शिव लगेच आमचा पापडी घाला, त्याला खूप आवडते. आणि आत्ता करायची येळवण्याची भाजी. तर तुमच्याकडे त्याला काय म्हणतात नक्की सांगा. तर आज आत्या करणार आहेत, म्हणजे आत्यांना करायला लावणार आहे भाजी, कारण हिरव्या मिरच्या भाजून त्याची भाजी करायची. तर अगोदर जेव्हा परिस्थिती नसायची, चटणी नसायची, तेव्हा हिरव्या मिरच्याची भाजी करायची आणि तेव्हाची भाजी खूप छान लागायची. ह्यांना खूप आठवण झाली होती त्या भाजीची. त्यामुळं मग आत्या म्हणल्या, मी पण म्हणलं करा आत्या तेव्हाच्या टाईममध्ये भाजी. म्हणून मग आज आत्यांनी अशी हिरव्या मिरच्याची भाजी त्यांच्या हातूनच त्यांनाच करायला लावली होती. त्यांना खूप आठवण झाली होती त्या भाजीची. तेव्हा खूप म्हणजे खूप आवडीनं खायचे ते भाजी. पण आता सर्व मिळते तर त्याची चव आता येत नाही असं म्हणत होते ते. तर बघा, जी तेल टाकून त्याच्यामध्ये जिरी मोहरी टाकले, कढीपत्ता, कोथिंबीर, लसूण आणि जी मिरची होती ती भाजून म्हणजे तळून घेतलेली, ती कुटून घेतली नंतर आणि ती पण टाकले. छान असं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. त्याच्यानंतर अद्रक आणि खोबरं जे असतं तर ते बारीक केलेलं आहे ते पण टाकले. त्याच्यानंतर हळद टाकले थोडीशी. तर बघा छान असं भाजून तेल सुटेपर्यंत छान असं भाजून घ्यायचं. तर मस्त भाजले. दरवेळेस मी भाजी बनवत असते, पण ह्यावेळेस आत्यांना बनवायला लावली. तर हे जे डाळीतलं जे पाणी असतं उरलेलं त्याच्यामध्ये थोडी डाळ मिक्स करून ते, तर बघा इथं छान असं आता ते भाजल्यानंतर त्याच्यामध्ये ते पाणी ओतून घ्यायचं डाळीचं काढलेलं. तर येळवण्याची आमटी किंवा येळवण्याची भाजी असं आमच्याकडे याला म्हणतात. आणि ही भाजी सर्वांना म्हणजे सर्वांना खूप आवडते. 2-3 दिवस आमच्या घरी तर खातात आणि ही भाजी खराब पण होत नाही, जास्त चांगली राहते पण. तर बघा मस्त असा कट पण आलाय, हिरव्या मिरचीची केली त्यामुळं तशी दिसते. बघू कशी होते ती भाजी पण. तर इथं बघा नैवेद्य वगैरे करायचं चालू आहेत. इथं सकाळी सुगडाचं वगैरे पूजन करून ठेवलं होतं, देवाची पूजा वगैरे, आत्यांचा, माझा, आत्यांचा, सासूबाईंचा. तर त्या वारलेल्या आहेत पण आई होत्या, त्यामुळे त्यांचं पण आणि तुळशीचं एक असे चौघींचे आम्ही इथं पूजून ठेवले होते. आणि इथं चालू आहेत मस्त पोळ्या. नैवेद्य वगैरे झाले की पोळ्या पण आम्ही लगेच आटोपून घेतल्या. तर बघा मस्त पोळ्या पण फुगलेत. पोळी फुगली की पुरणाचा स्वयंपाक छान होतो असं म्हणतात.
तर बघा मस्त पोळ्या फुगल्यात छान. आणि शिव खूप आगाऊपणा करत होता बघा. सकाळी रांगोळी काढली होती, त्याचा व्हिडिओ पण नाही काढला मी, काढायचं होता म्हणलं नंतर, पण तोपर्यंत बघा संक्रांतीला हे करायचं जायच्या अगोदरच त्याने सर्व कपडे पण आताच बदलले होते त्याचे. सकाळी मला आता जायचं आपल्याला बाहेर, तोपर्यंत सर्व रांगोळी पुसून हे करून गाण करून बसला होता. खूप कधी कधी आगाऊपणा करतो. तर बघा आता जायचं मंदिरामध्ये ओवसण्यासाठी. तर इथं ताट बनवले, तीळ तांदूळ ओवसण्यासाठी, तिळगुळ, परत हे वाण ओटीला द्यायचं ते वाण असतं. आणि इथं हे घेतलं आहे, खण घेतलेत, हळदी कुंकू आणि चुडे घेतलेत मस्त अशा बघा. मेकअप वगैरे छान केला आहे, हिरव्या बांगड्या मस्त चुड्या आणि पाटल्या पण बसवल्यात छान. आणि इथे हे ताट पण रेडी आहे. तर चुडे पण घेतले. तर आमच्या गावामध्ये भवानी आहे, भवानी आई आहे, तर तिथं पहिल्यांदा आम्ही ववसायला जात असतो. तर अगोदर आम्ही घरी तुळशीला ओवसलं दोघींनी, आत्यांनी आणि मी पण. आणि नंतर मग भवानी आईच्या मंदिरामध्ये सर्वजण ववसून येतात आणि नंतर मग एकमेकींना महिला ववसत असतात. तर अशा प्रकारे आमच्या गावामध्ये रीत आहे. जे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर असतं त्या मंदिरामध्ये सर्वजण एकत्र बसून सर्वजण नंतर एकत्र ववसतात. तर बघा तुळशीला बसून आता आमची जी ही आहे गल्ली, तर त्या गल्लीमधल्या बायका सर्वांचा आवराआवरी झाली आहे बघा. गडबड तरी पण चालू आहे. तर बघा मस्त सर्वजण मिळून आता चालू आहे. आत्या आणि शिव घरीच बसले होते, ते डायरेक्ट तिथं मंदिरामध्ये विठ्ठल रुक्मिणीच्या येणार होते. तिथं भवानी आईच्या मंदिरामध्ये आलो आहे बघा आम्ही. इथं मस्त छान अशी पूजा केली आहे भवानी आईच्या मंदिरामध्ये. तर हे आहे भवानी आईचं मंदिर, खूप दिवसापासून जुनं मंदिर आहे बघा. तर सर्वजण ज्या महिला आहेत त्या प्रथम इथं येतात आणि भवानी आईला ओवाळतात. सर्वजण इथं दर्शन घेतात आणि नंतर मग विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिराकडे बघा. आता इथं विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिराच्या बाहेर सर्वजण एकमेकींना ओवाळायचं काम चालू आहे. मंदिर छोटं असल्यामुळं बाहेरच बसल्या होत्या महिला. आणि इथं बघा शिव पण मध्ये मध्ये करत होता. मी आल्यावर माझ्याकडे आला, आत्यांपाशी बसलेला होता. तर बघा इथं छान असं ओवसायचं चालू आहे. तीळ तांदूळ असतात त्यांना बघा असं रामाचं पात सीताला नेसवा आणि तीळ तांदळाने जन्मोजन्मी ववसा असं म्हणून ते तिळगुळ वगैरे देऊन वटी भरली जाते आणि ववसायचा जो हे असतो तो पूर्ण होतो. तर तुमच्याकडे कसं ववसलं जातं तर ते पण नक्की कमेंटमध्ये सांगा. तर बघा छान हळदी कुंकू ववसायचं वगैरे झालं आहे. बरं तर शिव बघा लगेच मला तिथं त्रास द्यायला चल म्हणला घरी, म्हणून मग बऱ्याच तरी आले मी बऱ्याच जणांना ववसून. आत्या गेल्या होत्या जवळ शेतात त्यांच्या सासूबाईंना ववसायला, म्हणजे ते असतं तिथं. तर आता हा दुसऱ्या दिवशीचा हळदी कुंकाचा व्हिडिओ आहे. बघा म्हणलं अगोदर रांगोळी काढली आणि अगोदर रांगोळीचा व्हिडिओ काढला. छोटीशीच काढली होती, पण अशी अट्रॅक्टिव्ह आणि छोटी. तर कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. हळदी कुंकू सर्वत्र म्हणजे एकाच दिवशी आमच्या गावामध्ये पूर्ण सगळ्यांचं एकाच दिवशी असतं. आणि हा शिवचा शिवला आज रेडी केले केलं छान व्हिडिओ काढला सकाळीच. हळदी कुंकाचा सकाळीच कार्यक्रम असतो आणि व्यवसायाचं ते दुपारी असतं, त्यामुळे ते खूप खराब करून घेतलं होतं अंग त्या दिवशी त्यानं काल. तर बघा छान असं कपडे छान घातलेत आणि तो गाडी पुसायचं त्याचं <laughs> काम चालू होतं. तर बघा इथं छान हळदी कुंकासाठी ताट रेडी करून ठेवलं आहे. इथं पाट ठेवला आहे, इथं ताटामध्ये पान सुपारी ज्या महिला येतात त्यांना देण्यासाठी. आणि हा विडा आहे, तर तो विडा पण मांडला जातो. आणि ह्या ज्या वस्तू वाण म्हणून आपण देणार आहोत तर त्या पण ठेवले. तर ह्या अशा चाळण्या आणि छोट्या पळ्या, तर त्या दोन प्रकारच्या वस्तू आणल्या होत्या मी लुटण्यासाठी. तर इथं चालू आहे गडबड. जे विडा असतो तो पदरामध्ये दिला जातो. तर हा त्यांचा विडा आहे, त्यामुळं मग सर्व महिला, पाच महिला, पाच तरी कमीत कमी असायला पाहिजे. तर त्या जो विडा असतो तो पदरामध्ये सर्वजण असं घेतात. एक एक विडा पाच जण घेतात आणि काहीतरी म्हणतात ते पुढं मी व्हिडिओमध्ये रेकॉर्ड केलं आहे ते पहा तुम्ही. आणि तो विडा जो आहे तो ज्याचा विडा आहे त्याच्या पदरामध्ये दिला जातो आणि नंतर आहे तसा मांडून ठेवला जातो.
घ्या पदरात
घेते राणी कोणाची?
विलास पाटलाची.
घेते राणी म्हणा.
घेते राणी कोणाची?
भगवान.
जा तुळशीच्या पाया पडून.
मग पुन्हा ठेवा मग.
तुळशीच्या ही पाया पडा आणि पुन्हा ठेवा.
तर बघा सकाळी सर्व महिलांची काही गडबड असते हळदी कुंकवाची आणि सर्वांचं एकाच दिवशी असतं गावाकडे. त्यामुळं बघा आमच्या घरी पण आले होते हळदी कुंकवाला. मी पण मग पटकन साडी घातली आणि थोडंसं रेडी झाले. आणि मग पाच तरी ओटी सकाळी लवकर भरायच्या, नंतर जेवण करून बाकीच्या हे केलं तरी हळदी कुंकवाला बाकीच्या घरी गेलं तरी चालतं. तर मग मी पण सकाळी लवकर पटकन आवरून आले होते. तर जे विडा ठेवलेला असतो तर त्याच्यावरचं पण कुंकू लावायचं, नंतर हळदी कुंकू लावून आपल्याला वाण वगैरे दिलं जातं. आणि ज्या वस्तू वाणाच्या असतात त्या तिळगुळ वगैरे देऊन हळदी कुंकवाचा हा कार्यक्रम असतो तो साजरा होतो आमच्या गावाकडे अशा प्रकारे साजरा करतात. तर बघा जेवण वगैरे करून नंतर आम्ही बाकीच्या गावामध्ये बाकीच्यांच्या घरी गेलो. तर छान छान कोणी कोणी छान मस्त डेकोरेशन वगैरे केलं होतं. त्यातलं मला सर्वात जास्त आवडलेलं या मुलीच्या घरचं, तर खूप छान होतं. कल्याणीचं नाव, तर हिनं खूप छान आयडिया केली होती. तर तुम्हाला दाखवते थोडंसं. मी बसले तेव्हा ते मला माहीत नव्हतं, त्यामुळे मी काय माझा काय व्हिडिओ काढला नाही मी.
आणि बघा इथे छान साडी ठेवून त्याच्यावर जे आपलं सौभाग्याचं असतं सर्व ठेवले आणि खण असतात त्यामध्ये ते वाणाचे वगैरे वस्तू हळदी कुंकू छान ठेवले. आणि जे वाण आपण देणार आहोत तर त्या 6 प्रकारच्या वस्तू तिनं ठेवल्या आणि 6 नंबर दिले होते. आणि नंतर जे सोंगटी असते ती हे करायचे आकडे काय म्हणतो आपण खेळायचं आणि त्याच्यावर नंतर नंबर येतात, तर ते नंबर असे खेळायचं, जो नंबर येईल ते वाण ती वस्तू त्या महिलांना द्यायची. तर तिने खूप छान आयडिया केली होती, सो मला ती खूप आवडली, त्यामुळं मग ती तो व्हिडिओ तिचा थोडासा काढला होता. तर इथं बघू शकता असं खेळायचं होतं ते आणि जो नंबर येईल <laughs> त्या नंबरचं जे वस्तू असेल तर ते वाण त्यांना देऊन हळदी कुंकू वगैरे वगैरे लावून छान असं अशा प्रकारे हळदी कुंकवाचा छान मस्त कार्यक्रम झाला. तर बघा अशा नवीन नवीन आयडिया केल्यावर खूप छान वाटतं, पण शिव काही ठेवत नाही, त्यामुळं मी काय केलंच नाही, तो खूप हे करतो आगाऊपणा. तर छान छान फोटोज काही काढलेले आत्याचे, माझे आणि माझ्या आमच्या इथल्या मैत्रिणींचे वगैरे. तर सर्वांचे नक्की फोटोज बघा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि येळवण्याची जी हिरव्या मिरचीची आमटी तर तुम्ही पण नक्की एका दिवस ट्राय करा. तर भेटू अशा छान छान व्हिडिओमध्ये. शिवच्या बोरणांचा व्हिडिओ आहे तो याच्यानंतर येईलच, तर नक्की व्हिडिओ बघत राहा शेतकरी पुत्र शिव आणि परिवार यांचे. तर फोटो आणि व्हिडिओ नक्की कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असे छान छान व्हिडिओ तुम्हाला भेटतील आपल्या चॅनलवरती पाहायला. तर तुम्हाला कसे व्हिडिओ आवडतील पाहायला शेतीतली वगैरे तर ते पण सांगा कमेंटमध्ये. आणि तर या नोटवरच आजचा ब्लॉग एंड करूया. छान छान फोटोज आहेत ते नक्की पहा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.